Hi friends, me Sagar Suryavanshi. Welcome back to my YouTube channel, ज्याचं नाव आहे Sagar ki Duniya. Sagar ki Duniyaमध्ये आज आपण एक समस्या म्हणण्यापेक्षा एक प्रश्न घेऊन आलेलो आहे. त्या प्रश्नाचा सेक्टर नंबर बावीसमधील सर्व तरुणांनी, सेक्टर नंबर बावीसमधील सर्व मतदारांनी आणि सेक्टर नंबर बावीसमधील सर्व नागरिकांनी विचार केला पाहिजे. तो प्रश्न काय आहे तर ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही बघू शकता. हा मा- आता आपण यमुनानगरच्या आपण जे एस पी एम कॉलेजच्या इथं जातो ना, तिथून स्टार्ट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या मागं हा रस्ता बनवतो. गणेश, रस्ता दाखव. हा नवीन रस्ता चालू आहे, जो की एस पी एम ते अं, निगडीचं दत्त मंदिर असं मी कालपासून बघतोय. तर यमुनानगरमध्ये एवढ्या पूर्ण एस पी एम शाळेपासून ते दत्त मंदिरापर्यंत एक सुद्धा खड्डा नसताना एक सुद्धा खड्डा नसताना असा भव्य दिव्य रस्ता बनवला जातोय. अतिशय चांगलं आहे, काम चांगलं आहे, त्याबद्दल वाद नाही. पण प्रभाग क्रमांक तेरामध्ये सेक्टर नंबर बावीस पण येतं आणि यमुनानगर पण येतं, जिकडं एक सुद्धा खड्डा नसताना एवढा भव्य दिव्य रस्ता बनवला जातो आणि दुसरीकडं सेक्टर नंबर बावीस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानपासून ते इकडं अं, रुपीनगरचं एंडपर्यंत आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीपासून ते इकडं अं, सोमेश्वर मंदिरापर्यंत फार खड्डेच खड्डे झाले, तरी इथलं सरकारी अधिकारी किंवा इथलं सरकार पिंपरी चिंचवडचं रस्ते करताना दिसत नाही. तुम्हाला मी पूर्ण अं, किती खड्डे आहेत बघा तुम्ही फक्त या रस्त्यात. मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो. चला, ठीक आहे, तर चला तुम्हाला दाखवतो मी खड्डे. यमुना एस पी एम शाळेते निगडी गाव निगडीपर्यंत किती खड्डे आहेत ते तुम्हीच बघा. चला गणेश, दाखव खड्डे त्यांना. गणेश, खड्डे दाखव खड्डे.
हम्म.
असं नाही, असं इकडून दाखव, इकडून.
ए, गाडी असं पुढून थोडी खड्डे दिसणार आहेत काचातून.
हा, दिसतंय. हा, ते नाही.
ओय, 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 ओय.
गणेश दाखवा व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता हा एक रस्ता आहे नवीन बनवलाय हो का. गणेश दाखवा का. हा भव्य दिव्य रस्ता चांगलं वाटतंय. आपलं आपल्याच प्रभागामधलं आहे, चांगलं वाटतंय.
सावलीत पिंपळाच्या.
आलो का निगडीमध्ये. तर मित्रांनो आपण आता आलो का निगडीपर्यंत आलो. इथं निगडीचं म्हणजे नाही का ते निगडीला वळतो त्या ठिकाणपर्यंत आलोय. तुम्ही बघू शकता एक सुद्धा खड्डा, म्हणजे मी गाडी चालवत होतो म्हणून मला कळलेलं आहे, एक सुद्धा खड्डा नाहीये, तरी इथं रस्ते बनवले जातात.
भोसरी रोडला
आता याच्या उलट आपल्या इकडली परिस्थिती दाखवतो. गणेश कट करा. तर हाय फ्रेंड्स, तर मी आलो आता आपल्या सेक्टर नंबर बावीस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीपाशी. आता तुम्हाला दाखवतो कमानीपासून ते इथं फातिमा मस्जिदच्या पुढं म्हणजे रुपीनगरच्या टोकाला आणि तिथून परत सोमेश्वर मंदिरापर्यंत किती खड्डे आहेत ते तुम्हीच बघा. चला कमान दाखव, कमान खाली खड्ड्याकडे घे. नाही खाली खड्ड्याकडे, हा खड्ड्यावर नीट धर मोबाईल. हा चला इथं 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 एक हो इथं इथं पुढं बघ.
दिसतात ना, हे काय दिसतात की हो बघ,
हा अहो काही खड्डे बघा, अहो का गाडी बघा कशी चालते आपले. हो का इथं बी खड्डे, बघा खड्डा आहे. चला पुढं नीट धर, सरळ सरळ समोर पुढं.
बघ खड्डे.
हा
रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत कळत नाही.
नीट धर वर. हा हा हो का, या गणेश, हा खड्डा दाखवा. हा आहे आजा चौकामधला खड्डा.
हे दिसतंय की हे काय
हो का, गाड्या बघा. हा मग गाड्या तुम्हाला दाखवतो. हो का, हो का, हा खड्डा बघा. हो का, हा खड्डा. चला, मी बी माझी पण गाडी नेतो इथनं. आ बाबा, हा सरळ. आणि काय खड्डे, हे खड्डे. अरे बंद झालं नाही, चालू राहू दे.
चालू आहे,
हा, ओके, इकडे इकडे दाखव खड्डे, इकडे खड्डे दाखव का.
चालू आहेत खड्डे. चल
हा, इकडे खड्डे, इकडे खड्डे. चला ठीक आहे, आता तिकडे जाऊ दुसरीकडे. गणेश इकडला खड्डे दाखव.
दिसतंय खड्डा,
झालं का? ठेव, बंद कर. तुम्ही बघू शकता. कर बंद.
थोडा बी खड्डे आहेत. बघ
हम्म. आता बघा आपली गाडी कशी थांबते. आदळी का? हां, असं कर, असं कर. नाही, वर धर नाही, खड्डे बघा. हे खड्डा तिकडे दाखव खड्डा.
दिसतंय हो.
हा हो का, हा खड्डा मोठा खड्डा. हा फक्त बघा. हा तिकडे दाखव.
चल
वर घे मोबाईल नीट धर. हा तसं बघा, इकडे बघा, रिक्षा दाखव.
चल
एक असं इकडे तोंड कर. हा हा, खाली खाली. हा
इथं बघ खड्डा.
हा, इकडे इकडे कुठं काशावर हे जा.
अरे दिसतंय रे.
नाही दिसत आहे.
बघ, तो गाड्या आदळली किती ब- हे होतंय.
हा, चला. तर हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला आपल्या सेक्टर नंबर बावीस मधील खड्ड्याची आणि रस्त्यांची परिस्थिती दाखवली आहे. एकीकडे यमुनानगर सारख्या भागात एक सुद्धा खड्डा नसताना लाखो रुपये खर्च करून नवीन रस्ते बनवले जातात आणि दुसरीकडं त्याच प्रभागात प्रभाग क्रमांक तेरामध्ये सेक्टर नंबर बावीस मध्ये खड्डेच खड्डे असताना तिथं साधं डांबरीकरण बी केलं जात नाही. ही आपल्या सेक्टर नंबर बावीसची शोकांतिका आहे. माझे सेक्टर नंबर बावीस मधील नागरिकांना, खास करून युवकांना, तिथल्या तरुण पिढींना विनंती आहे की ह्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये आपण पैशाच्या मुद्द्यावर निवडणूक न लढवता फक्त आणि फक्त सेक्टर नंबर बावीसचा विकास विकासाच्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवावी आणि जो व्यक्ती आपल्या सेक्टर नंबर बावीसचा खरंच विकास करणार असेल त्या योग्य उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. आजच्या पुरती एवढंच. धन्यवाद. जय महाराष्ट्र.